Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारामती देशातील सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आहे, त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शहरात विविध विकास कामे हाती घेतली आहेत. मात्र काही लोक साथ देत नाही अशी खंत उपमुख्यमंत्री पवार यांनी एका कार्यक्रमाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने बोलताना व्यक्त केली आहे.
त्या तिरंगा सर्कलमध्ये लावलाय. आपल्या भिगवण म्हणजे स्तंभापासून तिकडं भिगवण रोडला जाताना कसा तिरंगा फडकतो, चांगलं वाटतं की नाही बघायला? हे फक्त तुम्ही त्याच्यावर पुन्हा काही लोकांना मुलांना सवय असते ते हार्ट काढायचा, त्याच्यातनं बाण काढायचा, कुणाचं नाव ठेवायचं, हे असलं करू नका. मी आता कॅमेरे पण सीसीटीव्ही बसवणार आहे. तुम्ही म्हणाल रात्री काढल्यावर ह्याला काय कळतंय, परंतु त्या कॅमेऱ्यात कैद होणार आहे, कैद. आणि तिथं जर चेक झालं आणि ते दिसलं की ही आहे, की त्याला टायरमध्ये घेऊन असा का बदलून काढायला सांगतो आणि शिवाय दंड पण आकारतो. आणि कुठं पण आता उगीच काय टाकायचं आणि लगेच विक्रीला सुरुवात करायची असं करू नका. फुटपाथ लोकांना जायला केले, लोकांना रस्त्याने जाताना त्यांना अपघात होऊ नये म्हणून फुटपाथ केले, तर फुटपाथवरच सतरंजी टाकतात की फळ विकायला बसतात, कुठं काय विकायला बसतात, काय काय तर संध्याकाळ झाली की अंडी विकायला बसतात, उकडलेली अंडी. परवा अगं बाईला म्हणलं, अगं बाई कशाला ग हे असं नका करू, तुम्ही जागा घ्या ना. आता जवळपास सव्वा दोनशे किती स्टॉल करतोय आपण, दोनशे स्टॉल आहेत ना. ज्याला धंदा करायचा त्यांनी ते स्टॉल घ्या, करा धंदा, दोन पैसे कमवा. त्या त्या भागामध्ये जे काही भले पावभाजी विका किंवा कुठं पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा काय विकायचं ते विका, रसवंती गृह करायचं असेल ते करा, पण हे सगळं नियमाच्या अधीन राहू. ते अजित पवार असेल तरी त्यांनी नियमाने वागलं पाहिजे. उगाच ही चालला म्हणून काय रॉंग साईडने चालून चालणार नाही. मी माझ्या अधिकाऱ्यांना पण सांगत असतो, अजिबात रॉंग साईडने जायचं नाही. या प्रकारे आपण चाललेलं आहे. तर कसबा परिसरात यापुढे अद्ययावत अशा मुलांना खेळण्याकरता उद्यानं व्हावी ही विनंती विनंती खूप चांगली आहे, परंतु त्याच्यामध्ये जर मी मुलांना जखम होऊ नये म्हणून समुद्राची वाळू आणून टाकली तर ती तिथनं घेऊन जाऊ नका, खेळणी मोडू नका. आता काही काही तर लहान मुलांची खेळणी आहेत आणि मला उंच धिप्पाड तिथं त्या खेळण्यावर बसतोय, अरे ती मोडल ना बाबा, तुझा काळ गेला खेळण्यात बसायचा, तू आता घो मोठा झाला, घोडा झाला म्हणत नाही, मोठा झाला म्हणजे काय.
सी एस आर पण दिले.
या सगळ्या गोष्टी आपण बाबांनो लक्षात घ्या. आता एक नऊ दहा कोटी रुपये सी एस आर मधनं मी आणतोय, जवळपास पाच सहा कोटी खर्च पण झाले त्या यांच्या प्रशासकीय बिल्डिंगच्या पलीकडं सेंट्रल पार्क करतोय. झाल्यावर तुम्ही पण म्हणाल याला काय पार्क केले, म्हणजे लोक कधी कधी हे सगळं झाल्यावर म्हणतील कशाला सिंगापूरला जायचं, हेच बरं आहे आपलं. एवढं चांगलं करण्याचा माझा प्रयत्न आहे, तुमची साथ आहे म्हणून. काही काही जण साथ देत नाही ती गोष्ट वेगळी, त्याचं काय काम मी करायची. बारामती खुडी खरं बदलली ती तुम्हीच सांगा. जाऊ द्या, आता त्या खोलात जात नाही. बनकरबाईला वाईट वाटेल, पौर्णिमाला वाईट वाटेल. पौर्णिमाला मी ओपन जागेवर नगराध्यक्ष केलं. ती मला, तिला विचार कुठं बसली ग, तिला विचार, तिने मला उद्धव गावडेचं नाव सांगितलं होतं, दादा उद्धव गावडे ओबीसी मध्ये बसतात, त्यांना तिकीट द्या. तिला काय माहिती मी तिला देणार आहे, आणि मी तिला तिकीट दिलं, निवडून आणलं, तिनं पाच वर्ष काम केलं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.